नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की आज आपल्याला थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग नंतर एक बाउन्स आला आणि आपण बघू शकता की एकोणपन्नास हजार पाचशे ह्या लेवलच्या आसपास रेझिस्टन्स घेतला गेला. जनरली या ज्या राऊंड फिगर असतात एकोणपन्नास हजार, एकोणपन्नास हजार पाचशे इथे सपोर्ट किंवा रेझिस्टन्स घेतला जाण्याची दाट शक्यता असते. त्याच पद्धतीनं तुम्ही बघू शकता इथे रेझिस्टन्स घेतला गेला. त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग आलं आणि तुम्ही जर बघितलं तर आपला आजचा सुरुवातीचा जो लो होता तो ब्रेक करून आपण खाली सुद्धा गेलो. मात्र जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल हा जो लो होता ह्या लोच्या फार काळ खाली मार्केट टिकलं नाही. तिथे गेल्यानंतर लगेच बाउन्स यायचा आणि मग बराच काळ आपल्याला ह्या रेंजमध्ये आपल्याला मार्केटमध्ये बँक निफ्टीची किंमत अडकून पडलेली बघायला मिळाली. ही रेंज होती, या रेंजमध्ये ती किंमत आपल्याला मग संपूर्ण दिवस ट्रेड झालेली बघायला मिळाली. ते हे झालं आज दिवसभरामध्ये बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्यासाठी आपण जे विश्लेषण केलंय ज्यामध्ये आपल्याला वरच्या बाजूला जर बघितलं तर लक्षात येईल एकोणपन्नास हजार तीनशे पन्नासच्या आसपास आपल्याला ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल एकोणपन्नास हजार एकशे पंचवीसच्या आसपास आहे. आता मधोमध आपण बँक निफ्टीची किंमत क्लोज झालेली बघतोय. काय होऊ शकतं जर समजा वरच्या बाजूला जात असेल आणि एकोणपन्नास हजार तीनशे पन्नास वरच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल तर मग काय होऊ शकतं, एकोणपन्नास हजार चारशे पन्नास, एकोणपन्नास हजार पाचशे पन्नास इथपर्यंत जाऊ शकतं. इथे पुन्हा एकोणपन्नास हजार पाचशेची लेवल इथे येणार आहे तर काय होईल, तिथपर्यंत गेल्यानंतर मग पुन्हा जर एकदा, कारण ऑलरेडी एकदा रेझिस्टन्स घेतलाय आणि पुन्हा जात असेल तर मग ब्रेकआउटची शक्यता निर्माण होते. त्यामुळे इथून वर गेलं तर काय होऊ शकतं, वर गेल्यानंतर ह्या आसपास आल्यावर इथनं पुन्हा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि थोडंसं इथपर्यंत खाली आल्यावर इथून पुन्हा जर वर जात असेल तर आपल्याला काय होऊ शकतो, एक ब्रेकआउट येऊ शकतो. आणि एकोणपन्नास हजार पाचशे पन्नासच्या वर टिकलं तर मग एकोणपन्नास हजार सहाशे पन्नास पर्यंत सुद्धा आपल्याला बँक निफ्टीची किंमत जाताना बघायला मिळू शकते. तर हे झालं वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर काय होऊ शकतं. जर समजा खालच्या दिशेनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळाली आणि जर एकोणपन्नास हजार एकशे पंचवीसच्या खाली आपण टिकत असू तर मग एकोणपन्नास हजार पंचवीस, अठ्ठेचाळीस हजार नऊशे पंचवीस आणि अठ्ठेचाळीस हजार आठशे पंचवीस अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला जर फ्लॅट ओपन होऊन मुवमेंट होत असेल. गॅपअप ओपन झालं, गॅपअप कुठे ओपन होतंय याच्यावर अवलंबून आहे. एकोणपन्नास हजार तीनशे पन्नासच्या आसपास किंवा थोडं वर ओपन होत असेल तर ओपनिंग नंतर काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर आपल्याला एकदा सेलिंग येऊ शकतं आणि ते सेलिंग कुठपर्यंत येऊ शकतं तर आदल्या दिवशीचं म्हणजे आजचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये झालंय ह्या एरियापर्यंत येऊ शकतं आणि इथून एक बाउन्स येऊ शकतो. आणि हा बाउन्स आल्यानंतर मग कशा प्रकारे मुवमेंट होणार, म्हणजे पहिलं सेलिंग येईल, त्यानंतर एक बाउन्स येईल आणि मग त्यानंतर हा बाउन्स जर कंटिन्यू झाला तर मग तेजी होऊ शकते, किंवा हा बाउन्स जर कंटिन्यू झाला नाही तर मग काय होऊ शकतं, पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन कुठे होतं, एकोणपन्नास हजार एकशे पंचवीसच्या आसपास किंवा त्याच्या खाली होत असेल तर एक बाउन्स येऊ शकतो. इथून आपल्याला इथपर्यंत म्हणजे आदल्या दिवशीचं म्हणजे आजचं क्लोजिंग ज्या एरियात आहे या एरियापर्यंत एक बाउन्स येऊ शकतो. त्यानंतर पुन्हा एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि मग जी काय प्राइस ॲक्शन होईल, जर इथनं कंटिन्यू होणार असेल तर खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट येऊ शकते, इथून वर जाणार असेल तर मग पुन्हा एक बाउन्स आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आणखीन तुम्ही एक काय करू शकता, तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात येईल की इथनं तुम्ही अशी एक ट्रेंड लाईन काढू शकता आणि ही जी ट्रेंड लाईन आहे ही ट्रेंड लाईन तुम्हाला काय करेल, अ, मार्केटमध्ये तेजी होणार आहे का, या ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट येतंय का, की हे ट्रेंड लाईन धरून आपण खाली जातोय हे बघायला मदत करू शकेल. जर समजा या ट्रेंड लाईनच्या वर ब्रेकआउट आला त्यानंतर काय होऊ शकतं, एक हाय बनेल, हाय बनल्यानंतर तिथनं पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं, ही लेवल टेस्ट केली जाऊ शकते आणि त्याच्यानंतर मग जर पुन्हा तेजी येत असेल तर मग आपल्याला काय होऊ शकतं, मार्केटमध्ये तेजी बघायला मिळू शकते. असं झालं नाही, ही ट्रेंड लाईनला आपला रेझिस्टन्स घेत घेत किंमत खाली जायला लागली तर मग खालच्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं प्राइस ॲक्शननुसार विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचा जो चार्ट आहे तो ओपन करूया. इथे मी निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन करतोय आणि निफ्टी फिफ्टीमध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. मी थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेतो म्हणजे तुम्हाला लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील. तर इथे जर बघितलं तर इथे तुमच्या लक्षात येईल की आज आपल्याला जे ओपनिंग होतं ते इथे थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग झालं. ओपनिंग नंतर एक बाउन्स आला, बाउन्स नंतर आपल्याला साईडवेज झालं आणि मग पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. तर ह्या पद्धतीनं आज निफ्टीमध्ये मुवमेंट झालेली आपल्याला बघायला मिळते. आता उद्यासाठी आपण काय केलंय, उद्यासाठी ही जी लेवल आहे ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, जी लेवल आहे बावीस हजार सातशेची. तर बावीस हजार सातशे ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, बावीस हजार सहाशे पंचवीस ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. इथे फ्लॅट ओपन झालं, वर जात असेल बावीस हजार सातशेच्या वर टिकत असेल तर बावीस हजार सातशे पन्नास, बावीस हजार आठशे, बावीस हजार आठशे पन्नास ह्या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर फ्लॅट ओपन होऊन खाली जात असेल आणि बावीस हजार सहाशे पंचवीसच्या खाली टिकत असेल तर मग बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर, बावीस हजार पाचशे पंचवीस आणि बावीस हजार चारशे पंच्याहत्तर ह्या लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर गॅपअप ओपन झालं तर गॅपअप ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येऊ शकतं आणि ते कुठपर्यंत येऊ शकतं, आदल्या दिवशीचं म्हणजे आजचं क्लोजिंग जिथे झालंय तिथपर्यंत येऊ शकतं आणि तिथून मग एक बाउन्स येऊ शकतो आणि मग पुढे जी प्राइस ॲक्शन होईल म्हणजे कंटिन्यू खालच्या दिशेनं होणार असेल तर आपल्याला मंदी होताना बघायला मिळेल, कंटिन्यू वरच्या दिशेनं होणार असेल तर आपल्याला मग तेजी बघायला मिळू शकते. हीच गोष्ट गॅप डाऊन ओपन झाली तर बावीस हजार सहाशे पंचवीस किंवा त्याच्या खाली ओपन झालं तर काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर एक बाउन्स येऊ शकतो. हा कुठपर्यंत येऊ शकतो, आदल्या दिवशीचं म्हणजे आजचं क्लोजिंग ज्या एरियात झालं इथपर्यंत येऊ शकतो. तिथून पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि मग त्याच्या पुढे जी काही प्राइस ॲक्शन होईल त्याच्यानुसार आपल्याला खालच्या बाजूच्या किंवा वरच्या बाजूला आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, त्या चार्टचा स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर घेऊ शकता आणि तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीनं विश्लेषण ह्या चार्टचं देखील करायचं आहे. थोडंसं तुम्हाला झूम लेवल ॲडजस्ट करतोय आणि दाखवायचा प्रयत्न करतोय. तर हे झालं आपल्याला इथे फिन निफ्टीचं ॲनालिसिस. फिन निफ्टीच्या ॲनालिसिसचं तुम्हाला, अ, थोडंसं लेवल ॲडजस्ट करून दाखवतो. ओके, आता तुम्ही काय करू शकता, ह्या चार्टचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. तर हे झालं फिन निफ्टीचं, अ, चार्ट आणि त्याच्यावरचे इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि टार्गेट लेवल. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा जो इंडेक्स आहे त्या इंडेक्सचा चार्ट मी ओपन करतो. त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट.
निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये सुद्धा तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल दोन्ही बाजूच्या दाखवलेल्या आहेत. तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं ॲनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं ॲनालिसिस करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, टाइम फ्रेम जी आहे ती पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर सेट व्हायचं आहे. त्यानंतर झूम लेवल ॲडजस्ट कर केल्यावर आपल्याला उद्यासाठी मी काही स्टॉक काढलेले आहेत त्यांचं मी तुम्हाला विश्लेषण सांगायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक सांगितलेला आहे तो आहे चोलामंडलम Investment. चोलामंडलम इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला आता काय दिसतंय, आपल्याला इथे आता एक एन शेप ब्रेकआउट आलेला दिसतोय. तुम्हाला एन शेप ब्रेकआउट कसा येतो ते इथे दिसेल. एक तेजी झाली, त्यानंतर इथे एक हाय बनला, प्रॉफिट बुकिंग आलं, साधारण फिफ्टी पर्सेंटच्या आसपास सपोर्ट घेतला गेला आणि पुन्हा एक बाउन्स येत असताना हा जो हाय बनला होता इथून वर आपल्याला मुवमेंट झाली. तुमच्या लक्षात येईल हा एन शेप तयार झालाय, याला आपण एन शेप ब्रेकआउट असं म्हणू शकतो किंवा एन पॅटर्न म्हणू शकतो. तर या एन पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला आणि आता इथे काय दिसतंय, आपण पूर्वीच्या एका स्विंग हाय जवळ आपण रेझिस्टन्स घेतलेला दिसतोय. तेराशे दहाच्या आसपास चोलामंडलम Investment या स्टॉकमध्ये आपल्याला रेझिस्टन्स घेतलेला दिसतोय. काय होऊ शकतं आता इथे दोन गोष्टी आहेत, एक तर इथे ब्रेकआउट येऊ शकतो किंवा दुसरी गोष्ट आहे ब्रेकआउट फेल होऊ शकतं. अशा दोन्ही गोष्टी आपल्याला बघायला मिळू शकतात आणि दोन्ही केसमध्ये एक मोठी मुवमेंट आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये बघायला मिळू शकते. ब्रेकआउट येणार असेल तर काय होईल, इथून वर जाईल, एक हाय बनवेल, त्यानंतर आपल्याला इथे एक हाय बनवल्यानंतर इथनं पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि त्यानंतर जर पुन्हा वर जात असेल आणि पुन्हा एक एन पॅटर्न बनवत असेल तर मग काय होईल, आपल्याला या लेवलच्या वर जायला लागलं तर मग हा ब्रेकआउट सस्टेन होईल आणि मग वरच्या किमती आपल्याला बघायला मिळतील. मात्र तसं झालं नाही तर इथून खाली येत असताना आपल्याला काय होऊ शकतं, ब्रेकआउट फेल्युअर येऊ शकतं आणि मग खाली येत असताना आपल्याला बाराशे सत्तावन्न, बाराशे चौदा ह्या लेवल सुद्धा खाली येताना बघायला मिळू शकतात. ज्या दिशेनं आपल्याला मुवमेंट होईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे. तर हे झालं चोलामंडलम Investment या स्टॉक विषयी. आता आपण पुढे जातोय. पुढचा स्टॉक जो आहे आपल्याला तो आहे हिंदुस्तान पेट्रोलियम. हिंदुस्तान पेट्रोलियम मध्ये सुद्धा आपल्याला बघू शकता की एक सेलिंग झालं होतं, त्यानंतर बराच काळ कॉन्सॉलिडेशन झालं आणि आता ह्या कॉन्सॉलिडेशन नंतर आता एक अपमूव चालू झालेली आहे. ही सुद्धा एक ब्रेकआउट लेवल आहे पाचशे एक्केचाळीस पाचशे चाळीसच्या आसपास.
जर ही लेवल आपण ब्रेक करू शकलो तर मग काय होऊ शकतं, इथून वर जात असताना पाचशे चौऱ्याण्णवचं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. अर्थात डायरेक्टली ते टार्गेटचा विचार करायचा नाही, आधी पाचशे साठच्या आसपास असं करत करत पाचशे ऐंशीच्या आसपास करत करत आपल्याला पाचशे चौऱ्याण्णवचं टार्गेट बघायला मिळू शकतं. मात्र इथे ब्रेकआउट फेल हो-, होण्याची पण शक्यता आहे. तसं झालं तर आपण मग खालच्या लेवलचा विचार करू शकतो, म्हणजे पाचशे दोन, चारशे शहाऐंशी अशा लेवल आपल्याला खाली येताना मग बघायला मिळू शकतात. हा सुद्धा ब्रेकआउट आणि ब्रेकआउट फेल्युअर या दोन्ही शक्यता असणारा स्टॉक आहे. पहिला स्टॉक सुद्धा आपण तशाच पद्धतीने बघितला. आता आपण तिसरा स्टॉक बघणार आहे जो आहे P F C, power finance corporation. Power finance corporation हा आपण काल सुद्धा बघितलेला होता. त्याच्यामध्ये ब्रेकआउट आलेला होता आणि त्यानंतर आज ब्रेकआउट कंटिन्यू झालेला दिसतोय, म्हणजे ब्रेकआउट सस्टेन होण्याचं पहिलं लक्षण आपल्याला इथे दिसतंय. पण इथे पुन्हा एका ब्रेकआउट लेवलला आपण येऊन थांबलेलो आहोत. चारशे सत्याहत्तर रुपयाच्या चारशे अठ्ठ्याहत्तर रुपयाच्या आसपास ही किंमत आहे. काय होऊ शकतं, इथे सुद्धा ब्रेकआउट येऊ शकतो किंवा ब्रेकआउट फेल्युअर होऊ शकतं. तर आपल्याला मगाशी सांगितलेल्यानुसारच याचं सुद्धा विश्लेषण करायचं आहे. आपण आता शेवटचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे रॅमको सिमेंट. आतापर्यंतचे तिन्ही स्टॉक आपल्याला वरच्या बाजूनं ब्रेकआउट लेवलला आलेले दिसले होते. हा स्टॉक आपल्याला आता खालच्या बाजूनं ब्रेकआउट करताना दिसतोय. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल सातशे अठ्ठ्याहत्तर रुपयाच्या आसपास एक सपोर्ट लेवल होते आणि मागचे अनेक दिवस या लेवलला सपोर्ट घेतला जात होता. पण आता काय झालंय, आपण खालच्या दिशेनं ब्रेकआउट केलेला आहे. जर इथून खाली जात असेल तर आपण सातशे अठ्ठावन्न रुपयापर्यंत खाली जाऊ शकतो. तर रॅमको सिमेंटमध्ये आपल्याला काय झालं होतं, एक सेलिंग कंटिन्यू झालं होतं, एक बाउन्स आला, बाउन्स पहिल्या बाउन्समध्ये कधीही कोणी बाय करत नाही, त्यानंतर पुन्हा खाली येत आहे. इथे सपोर्ट घेऊन जर पुन्हा बाउन्स आला असता तर तो डब्ल्यू पॅटर्न झाला असता, मात्र तसं होताना आपल्याला चित्र दिसत नाही. हा जो पहिला लो होता हा लो आता आज ब्रेक केलेला आहे, त्यामुळे इथून खाली जाण्याची शक्यता म्हणजे हा उलटा एन पॅटर्न तयार होतोय बघा. म्हणजे इथे खाली आलं, इथपर्यंत वर गेलं आणि इथून खाली जाते. हा एन पॅटर्नच आहे पण हा उलटा रिव्हर्स एन पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर हा झाला रॅमको सिमेंटचा स्टॉक. आता आपण चार इंडेक्स सोबतच चार स्टॉकचं विश्लेषण बघितलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच त्याला लाईक करा आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते. तसंच हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या लगेचच तुम्हाला बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.